नमस्कार सर्वांना, स्वागत आहे माझ्या चॅनलवरती सर्वांचं. श्री स्वामी समर्थ. तर मी आज मकर संक्रांत भोगी स्पेशल मिक्स भाजी अशी बनवणार आहे. तर मी आता तुम्हाला भाज्या दाखवून घेते. ओले हरभरे आहेत, ओले शेंगदाणे, पावटा, घेवडा, वांग, फ्लावर, कांद्याची पात, टोमॅटो, बटाटा, हिरवे वाटाणे, कांदा, हादग्याच्या शेंगा, गाजर आणि एक बोर आहे हे छोटं. तर मी ह्याच्यातलं थोडंसं टाकणार आहे, जे तुम्हाला दाखवते एवढं नाही टाकणार, थोडंसं टाकणार, नंतर मी तुम्हाला दाखवेन. आणि आता इकडे फोडणीसाठीचं जे साहित्य आहे, मसाले वगैरे, ते मी आता दाखवत आहे तुम्हाला. हे फोडणीसाठी तेल, घरगुती मसाला आणि हा जे तुम्हाला हे वाटण दिसत आहे ह्याच्यामध्ये ओला लसूण, कोथिंबीर आणि थोडंसं अद्रक टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये. अर्धा टीस्पून हळद, चवीनुसार मीठ, 2 टेबलस्पून तीळ आहेत अख्खे भाजून घेतलेले. ही काश्मीरी मिरची पावडर आहे, सुका नारळ आहे भाजून याची पूड करून घेतलेली आहे मी. हे टोमॅटोची प्युरी आहे, कोथिंबीर आहे, हे तिळाचं कूट आहे, तीळ भाजून वाटून घेतलेले आहे ते. आणि हा जो तुम्हाला दिसत आहे हे धनेपूड आणि जिरेपूड मी एकत्र वाटण केलेलं आहे ह्याचे. चला तर आता आपण कृती करू. गॅस पेटवून घेणार आहे. कढई देखील आपण ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर आपण आता कढई गरम होईपर्यंत गॅस फुलच ठेवणार आहे. कढई गरम झाल्यानंतर आपण तेल टाकू. चला तर मी आता तेल टाकून घेणार आहे कढईमध्ये. हे साधारण 3 चमचे तेल आहे. तेलात आपलं गरम झालेलं आहे. जो फ्लावर होता, फ्लावरला उग्र असा वास येतो, तर मी आता तेलामधून तो काढून घेणार आहे फ्लावर. तुम्ही वाफवून देखील घेऊ शकता, पण ह्या भाजीमध्ये वाफवून का नाही टाकायचा, का तर तो जास्त शिजला जाईल, का तर या भाज्या शिजायला सगळा वेळ लागतो ना. आपण चणे पावटे वगैरे टाकलेले आहे, तर त्याच्यामुळे हा तेलातून काढून थोडासा परतून घ्यायचा, म्हणजे त्याचा जो उग्र वास आहे तो निघून जातो फ्लावरचा. त्याला मी व्यवस्थित परतून घेणार आहे लालसर रंग येऊपर्यंत. चला तर मी आता ह्याचा थोडासा कलर चेंज झालेला आहे, पहा लालसर आलेला आहे कलर. तर मी आता याला काढून घेणार आहे. इकडे एका वाटीमध्ये मी काढून घेत आहे. आता आपण तेलामध्ये कांदा परतून घेणार आहे.
भाज्या ज्या आहेत मी व्यवस्थित धुवून व्यवस्थित कट करून घेतलेल्या आहेत. ज्या निवडाव्या लागतात भाज्या त्या निवडून देखील व्यवस्थित घेतलेल्या आहेत मी. तुम्ही देखील अशा प्रकारे निवडून वगैरे घ्या अगोदर तयारी करून. आता कांदा देखील मी व्यवस्थित भाजून, कांदा देखील आता आपला व्यवस्थित भाजला गेला आहे. आता जी पेस्ट आहे आपली ओला लसूण थोडंसं अद्रक, तर मी हे ह्याच्यामध्ये आता टाकून घेणार आहे. या भाजीला ओला लसूण टाकायचा, तर या दिवसामध्ये ओला लसूण देखील आपल्याकडे भेटतो, खूप छान होते याची भाजी. वाटीला थोडंसं चिटकलेलं हे देखील मी टाकून घेणार आहे. तेल सुटूपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं. वाटीला चिटकलेलं ते थोडंसं मी लसणाची पेस्ट होती ती मी टाकून घेतली याच्यामध्ये. आता हे परतल्यानंतर टोमॅटोची प्युरी टाकून घेणार आहोत आपण. ही देखील तेल सुटूपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायची तेलावरती. गॅस मिडियमच ठेवायचा सगळं परतून घेऊपर्यंत. व्यवस्थित आपण तेल सुटूपर्यंत परतून घेणार. हे पहा, याला आता व्यवस्थित तेल सुटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये तेलामध्येच आपण थोडीशी कोथिंबीर देखील टाकून घेणार आहोत. फोडणीमध्ये देखील कोथिंबीर टाकायची, भाजीला छान अशी चव येते आणि सुगंध देखील भाजीचा छान येतो. आता आपण कट करून घेतलेला टोमॅटो टाकून घेणार आहे ह्याच्यामध्ये. हे पहा, मी आता टोमॅटो देखील टाकून घेतलेला आहे. तो देखील मी व्यवस्थित भाजून, टोमॅटो देखील आता आपला व्यवस्थित भाजला आहे. मी आता हळद अर्धा टीस्पून आहे ती टाकून घेणार आहे ह्याच्यामध्ये. ती देखील व्यवस्थित परतून घेणार आहे. आता आपण मसाले टाकून घेणार आहे. काश्मीरी मिरची पावडर आहे 1 टीस्पून, हे टाकून घेणार आहे आपण ह्याच्यामध्ये. आपला जो घरगुती मसाला आहे तो टाकून घेणार आहे ह्याच्यामध्ये. साधारण छोटे 3 चमचे आहे हा घरगुती मसाला. तर आपण हे व्यवस्थित तेल सुटूपर्यंत व्यवस्थित परतून घेणार आहे. आता आपण कांद्याची पात टाकून घेणार आहे ह्याच्यामध्ये.
ते पहा, मसाल्याला तेल सुटलेलं आहे आपल्या. असं तेल सुटूपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायची. आता मी एक एक करून सर्व भाज्या ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. घेवडा टाकून घेणार आहे ह्याच्यामध्ये, पावटा टाकून घेणार आहे. हे पहा, मी आता एक एक करून सर्व भाज्या टाकून घेणार. हे पहा, मी आता हिरवे हरभरे टाकून घेत आहे, ओले शेंगदाणे ते देखील व्यवस्थित परतून घेणार आहे. आता गाजर, हादग्याच्या शेंगा आणि एक वांग घेतलेलं छोटं, ते देखील आता आपण टाकून घेत आहे याच्यामध्ये. हिरवे वाटाणे देखील आपण टाकून घेत आहे. तर सर्व भाज्या मी आता व्यवस्थित मिक्स करून घेणार. पहा, आता सर्व भाज्या परतून घेतलेल्या आहेत. मी मगाशी तुम्हाला जे बोर दाखवलेले ना, ते हे पहा, मी एवढं टाकणार आहे याच्यामध्ये. फ्लावर जो आपण तेलामध्ये फ्राय करून घेतलेला तो आपण आता शेवटी टाकणार आहोत. आता परत एकदा ह्या सर्व भाज्या व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. मस्त असा सुगंध येत आहे भाजीचा. आता आपण जे खोबऱ्याचं वाटप आहे ते टाकून घेणार आहे याच्यामध्ये. सुकं खोबरं भाजून त्याची मिक्सरमधून पूड करून घेतलेली. आता हे तिळाचं जे कूट आहे ते टाकून घेणार आहे. मगाशी मी शेंगदाण्याचं कूट दाखवायचं विसरलेली, तर मी आता हे एवढं शेंगदाण्याचं कूट देखील टाकून घेणार आहे. गॅस मी मिडियम होता, आता मी थोडं कमी करत आहे गॅस. दुसऱ्या साईडला मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये गरम पाणी टाकणार आहोत. आम्ही पाणी गरम करायला ठेवलेलं, थोडंसं टाकणार आहे, 2 वाट्या होईल एवढं टाकणार आहे पाणी. व्यवस्थित परतून घेणार आहे. पाणी थोडंच टाकायचं आहे, जास्त नाही टाकायचं पाणी. तर आपण जास्त पातळ नाही बनवणार आहोत ही भाजी. आता सर्वात शेवटी आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे याच्यामध्ये. परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. मीठ टाकलं आहे ना आता आपण. सर्वात शेवटी आपण जे धने आणि जिरेपूड आहे ती देखील टाकून घेणार आहोत.
परत मिक्स करून घेणार आहोत. आता आपण याच्यावरती झाकण ठेवणार आहोत. तर झाकण ठेवून मी 5 मिनिटानंतर परत एकदा उघडून पाहणार आहे. चला तर आता 5 मिनटं झालेले आहेत. मी आता झाकण उघडून पाहणार आहे भाजी. हे पहा, आपली भाजी शिजत आहे. बटाटा चेक करूया आपण. बटाटा शिजला की समजायचं भाजी शिजली. नाही, अजून शिजली नाही भाजी. अजून साधारण 5 ते 7 मिनटं लागतील. परत आपण झाकण ठेवून स्लो गॅसवरती शिजू देणार आहोत भाजी. तर हे पहा, आता 5 मिनटं झाले आहेत. मी आता झाकण काढून पाहणार आहे भाजी. शिजली आहे भाजी आपली. आता आता गॅस देखील आता बंद करून घेणार आहे. आता वरतून आपण कोथिंबीर देखील टाकून घेणार आहोत. हे पहा, मी वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहे याच्यावरती. थोडेसे तीळ देखील टाकून घेणार आहे. आता सर्व देखील करून दाखवणार आहे.
हे पहा, तयार आहे आपली भोगी स्पेशल मिक्स भाजी. प्लेटमध्ये मी सर्व करून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही देखील बनवून खा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. तुम्ही देखील अशा प्रकारे बनवून खा.